हॅलो, हा बोल ग, काय म्हणतेस? <laughs> अगं नवरात्राचा उपवास करणं तर मी पंधरा वर्ष आधीच सोडलंय. हा हा सगळं सोडलंय. नाही नाही, उपवास करणं सोडलं, पण दुर्गा मातेवर श्रद्धा मात्र पुरेपूर आहे माझी. हा <laughs> ज्योती ना, हा सध्या तिचं ठीकच चाललंय. बरं बरं ठीक आहे, बाय, भेटू. बाप रे, दीड वाजला, पण अजूनपर्यंत या सूरज बाबूचा पत्ता नाहीये. नक्कीच नक्कीच काहीतरी भानगड दिसते. सूरज बाबू, सूरज बाबू, तुझी ती धरम पत्नी कार्टी सटवी मला मला बघताच त्या पंचायत समितीच्या आवारामध्ये माझी बदनामी करून माझा पानउतारा केला. पण बस बस आता एक घाव आणि दोन तुकडे. अगं चांडाळणी, अगं फरक हा एवढाच आहे की तू लग्नाची आणि मी आहे प्रेमाची. आता बघतेस ना की तू पोटगी कशी घेतेस ते. तू घरवाली आणि मी बहारवाली, पण ही मीरा कधी झुकणार नाही, कधीच झुकणार नाही. अरे सूरज बाबू, काय आहे ही वेळ आहे का यायची? इतका उशीर?
अरे भाग्य समज का आता मी इथं पोहोचलो. अरे गावात ग्रामसभा सुरू होती, मारली चाट, त्याच्यानंतर ते तंटा मुक्ती समितीची मीटिंग होतीच. हे पोटात गडबड होत आहे म्हणलं, धरलं ना काढलं पळ.
सूरज बाबू, सरकारने गावागावात तंटामुक्त समित्या ओपन करून गटबाजीचं राजकारण निर्माण केलंय. प्रत्येक गावात समित्या आहेत आणि तिथेच तंटे जास्त वाढलेत ना.
अरे तंटे वाढले काय ना गावात लपडे झाले काय, पण एक ग्रामसेवक म्हणून मला हजर राहावंच लागते ना. सरकारच्या बापाचा नोकर आहो ना मी.
सूरज बाबू, एक गोष्ट नीट लक्षात घ्या तुम्ही, या मीराबाई सोबत हुज्जत घालणारा अजूनपर्यंत कुणी बापचा लाल पैदा झाला नाहीये. कारण आजपर्यंत अगदी मर्दासारखी स्वाभिमानाने जगते मी, पण तुमची तुमची ती दीड दमडीची बायको मला बघताच माझा पानुतारा करते, माझ्या चारित्र्याकडे बघून मला टीका करते आणि ते सगळं काही मी सहन केलं. पण त्या दिवशी त्या दिवशी मला बघताच हाताने इशारे करत त्या साव साकडे इन्स्पेक्टरला माझ्याबद्दल सांगत होती. म्हणजे एवढी पतिव्रता आहे का होती? मग ती जर का एवढी पतिव्रता असेल ना, तर मग तिला माझा रंग दाखवावाच लागेल. कारण आता हे सगळं काही टोमणे सहन करण्याची माझी कॅपॅसिटी संपली.
मीरा, मीरा खरं सांगू, अगं तुझ्यावर शक करूनच ती मला सोडून माहेरी निघून गेली का? अगं तिला तिला माझी गरज नाहीये, फक्त माझ्याकडून पैसा हवाय, पैसा, तेही तिला पोटगीच्या रूपात. खरं सांगू, खरं सांगू मीरा, अगं या गावातील समाजातील लोकांनी मला काही म्हणलं, माझे कोणत्या स्टाफ मध्ये बदनामी झाली तरी चालेल, पण पण आज तुझी शपथ घेऊन सांगतोय मीरा, अगं या जीवनात शेवटचा श्वास असेपर्यंत हा सूरज बाबू तुझाच असेल मीरा. अगं मी मी एवढा खालच्या दर्जाचा हीन माणूस नाही आहे ग, खूप प्रामाणिक.
बघतेस ना, बघतेस की माझ्या समोर तुमच्या केसालाही कोण हात लावतोय ते.
पण मीरा, आता माझा मूड ऑफ झालाय, थोडा फ्रेश कर, थोडंसं पाणी मिळेल का?
काय हम्म असं म्हणताय?
हो, शिंदेबाईच्या बारमधून घेतली, काढला पण नाही इकडे.
चला आतमध्ये. अहो तर मग आतमध्ये चला ना.
मामीजी, मामीजी, मामी मामीजी, मामीजी, बाय.
अ, अरे जावई बापू, जावई बापू तुम्ही तुम्ही कधी आलात? त्याचं काय आहे ना जावई बापू, मी काल दुर्गा मातेच्या मंदिरामध्ये गेली होती. अहो गरबा पाहायला नाही का, अख्खी रात्र गरबा पाहण्यामध्येच गेली आणि डोळ्याची आग होत होती बघा, त्यामुळे डोळा अचानकपणे कसा काय लागला काही कळलंच नाही मला. आता तुमचा आवाज ऐकला आणि जाग आली बघा मला.
अच्छा, म्हणजे आराम करत होते तुम्ही?
अ, हो हो जावई बापू.
आराम करत होते की नको ते चाळे? हा मामीजी, कोण आहे आतमध्ये?
आत आतमध्ये ते सु, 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 सुर सूरज बाबू ते पण आले आले होते ना गरबा पाहायला.
आतमध्ये कोण आहे बोलवा. गरबा पाहायला लाज वाटते मामेजी तुम्हाला सासू म्हणायला लाज वाटतंय.
मामीजी खूप गर्व होता तुमचा, मला खूप गर्व होता, खूप अभिमान होता एक आई समान मला सासू मिळाली. पण कमीत कमी मामीजी वयाचा तरी विचार करायला हवा होता, कमीत कमी वयाचा. हेच काय तुमच्या भाऊ बहिणीचं नातं? हा, हेच. वा, नमस्कार
नमस्कार
मामाजी, ग्रामसेवक साहेब. नाही चांगली सेवा दिसते. हा, अरे थू थू तुमच्या जीवनावर.
अमोल बापू, अमोल बापू मला माफ कर. मी मी जरा थोडीशी घेतली होती, नशेत होतो, काय झालं मला काहीच माहित नाही. पण खरंच मीराबाई मला भाऊच मानते, मी हिला बहीणच मानतो.
चांगलं आहे ना, चांगलं आहे तुमचं भाऊ बहिणीचं नातं. बघितलं मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्याने.
नाही जी जास्त दांडिया खेळून झाल्या का ना,
हा, म्हणून म्हणून आतमध्ये देखील दांड्या सुरू होता.
तर गरबा दांडियामुळे आता थोडा.
होय ना?
झालं झालं सगळं बोलून तुमचं? काय ऐकायचं आहे तुम्हाला? आता तुम्ही जे काही बघितलंय ना, हो हो ते सगळंच सगळं सत्य आहे. आहे आहे माझं सूरज बाबूवरती प्रेम आहे, मी आहे त्यांची रखेली. मग मग काय करणार? हिम्मत असेल ना, हिम्मत असेल तर आत्ताच्या आता गावात जाऊन माझ्या नावाने बोंब ठोक. Get out, get out.
ठीक आहे, बोंब नाही, बोंब नाही तर संपूर्ण जगाला संपूर्ण जगाला ओरडून सांगेन की तुम्हा दोघांचं लफडा आहे म्हणून.
सूरज बाबू हे बघा, जरा स्वतःच्या भविष्याचा विचार करा. अरे अशी कोणती कोणती मायावी शक्ती नाही की जी मीराला आणि मला विभक्त करेल म्हणून. जा, मी तुम्हाला चॅलेंज करतो, जर जर का तुम्ही आमची बदनामी केली तर तुला बर्बाद करून सोडेल, समजलात? माझ्याशी माझ्याशी जर पंगा घेतलास तर तुला खूप महागात पडणार आहे, एवढं लक्षात ठेव.
धमकी देताय मला? हा, धमकी देताय? विसरू नका, माझी सासू जर नसती ना तर तर या गावात गाढवावर धिंड काढून चपलांची हार काढून धिंड काढली असती. हा, धिंड. आणि हो मामेजी, तुम्ही देखील एक लक्षात ठेवा, यानंतर तुमचं आणि आमचं नातं संपलं. यानंतर तुमच्या मुलीसोबत सुद्धा तुमचा संबंध ठेवायचे नाही आणि आमच्या घरी पाय देखील ठेवायचे नाही. नमस्कार.
अरे जा.
हो, स्वीकारलंय तुझं चॅलेंज या ग्रामसेवक सूरज बाबूने स्वीकारलंय. मीरा, मीरा, या तुझ्या जावयाचाही काहीतरी बंदोबस्त करावाच लागेल. हॅलो, हा प्रणयराव, तुम्ही लवकरात लवकर जरा मीराबाईच्या घरी या, एक अति महत्वाचं काम आहे. ठीक आहे, पोहोचा लवकर.
हा भिकार चोट जावई, अरे हा अरे हा किस गलीचा पाला आहे रे हा. अरे अच्छा अच्छा खानांची वाट लावली आहे या मीराना. मग हा जावई बापू काय चीज आहे माझ्या समोर? काय म्हणते मला नादान सासूबाई? हो हो आहे मी नादान. आजपर्यंत फक्त ज्योतीच्या प्रेमापोटी मी तुला माझा जावई मानला, नाहीतर तू तू अरे रस्त्यावरती जगणारा कुत्रा आहेस, कुत्रा. तू आधीही मला पसंत नव्हतास ना, आता तर नाहीच नाही. तू माझी बदनामी करणार आहेस का? आता बघ बघ तुला आणि तुझ्या त्या भोकण्या भावाला ही मीरा कसं माती मोल करून ठेवते. अरे बघ बघ आता या सासूची चाल आणि करील या जावयाचे बेहाल. सासूची फिरली नीती आणि सास जावयाची केली गती आणि तोडली या मीराने सर्वांसोबत नाती. आता फक्त तू तयार राहा या मीराच्या तालावरती थै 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 नाचायला.
या प्रणयराव, या प्रणय बाबू, या. नमस्कार. बघा, एक महत्वाचं काम म्हणजे त्या दिवशी तुम्ही ज्योतीबद्दल बोलला होतात ना, हा? आता अहो ती संधी चालून आली आहे. हा, ज्योतीला तुमची होण्याची, हा फक्त त्या ज्योतीमध्ये आणि अमोलमध्ये कसा दुरावा निर्माण होईल याचा फक्त तुम्हाला गेम करायचा आहे बस. हा, मग ही सारी संपत्ती, ती ज्योती तुमची झाली समजा.
तुम्हाला जे हवंय ना ती सगळी मदत करायला तयार आहे, पण पण करायचं काय नेमका?
हे बघा, ती ज्योती आणि अमोल या दोघांच्या प्रेमसंबंधात काही करून कटुता निर्माण झाली पाहिजे असा काहीतरी प्लॅन आखा आणि त्यामध्ये जेवढी काही मदत लागेल ती मदत ही मीराबाई द्यायला तयार आहे.
बिलकुल बिनधास्तपणे.
पण नेमकं काय करायचं आहे?
नेमकं काय करायचंय ते वेळ आल्यावरती तुम्हाला कळेलच. फक्त तुम्ही कामासाठी तत्पर राहा.
<laughs> म्हणजे म्हणजे मी जे रोज स्वप्नात बघतो ते आता सत्यात उतरणार आहे तर. <laughs> म्हणजे म्हणजे ज्या ज्योतीला मी मी स्वप्नामध्ये माझी बायको झालेली बघतो ते आता ते आता खरंच खरंच सत्यात उतरणार आहे तर. <laughs> अरे अमोल, अमोल आता हा हा प्रणय श्रीवास्तव काहीही करू शकतो. आता बघ बघ तुझ्या आयुष्याची कशी माती मोल करतो ते. अरे ज्या ज्या ज्योती बरोबर तू प्रेम विवाह केलाय ना, ज्या ज्योतीला तू धर्मपत्नी केलायस, आता तीच ज्योती तुझ्या आयुष्याची राख रांगोळी करणार आहे आणि मी होणार आहे गेम चेंजर प्रणय श्रीवास्तव. ज्योती होणार माझी.
बिलकुल. चला आता प्लॅनला आपण आखरी करूया.